अमरावतीच्या इर्विन चौकात संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन. संजय राऊत यांच्या विरोधात भाजप आणि युवा स्वाभिमान पक्ष पुन्हा आक्रमक. संजय राऊत आपल्या विधानावर ठाम असल्याने महिला कार्यकर्त्या पुन्हा आक्रमक. अमरावतीच्या इर्विन चौकात जाळला संजय राऊत यांचा पुतळा. संजय राऊत यांच्या पुतळ्याला जोड्याने पायदळी तुडवले. संजय राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. संजय राऊत यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. Bureau report, Tej Marathi news.
अमरावती ही अ, अंबानगरी आहे आणि अंबानगरी येथे तो कुठचा अत्तू नत्तू मुंबईचा इथे येऊन जर माननीय खासदार यांच्याविषयी असं असभ्य वर्तन वागणूक करत असेल, बोलत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. खासदार नवनीतताई राणा यांनी दोन हजार एकोणीस मध्ये निवडून गेल्यानंतर सर्वात आधी महिलांचा सन्मान करत महिलांसाठी निराधाराचे सहाशे रुपये ते पंधराशे रुपये करून आणले आणि महिलांसाठी अनेक मोठमोठे आवाज उचलले. अशा खासदार नवनीतताई राणा यांना जर हा संजय राऊत संजय असं काहीतरी म्हणत असेल तर याला आम्ही नक्कीच याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे उत्तर देऊ आणि त्याच्या तोंडावर जोडे मारू. कडवा है भीम का बच्चा कडवा है.
या संजयचं खाली मुंडका वरते पाय.
लवकर लवकर या.
या संजयचं करायचं काय? खाली मुंडका वरते पाय. स्त्रियांचा अपमान करणाऱ्या संजय राऊत. संजय राऊत. नीम का पत्ता कड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.